नमस्कार, तुमच्यासमोर हा हिरवा चारा दिसत असेल. तुम्हाला वाटत असेल हे मातीमध्ये उगलेलं आहे शेतामध्ये, पण असं नाही आहे. तुम्ही बघू शकता, मातीविना शेतीमध्ये हायड्रोपोनिक टेक्नॉलॉजीनी हे डेव्हलप केलेलं आहे. घरच्या घरी फक्त 8 ते 10 दिवसामध्ये आपण हा हिरवा चारा तयार केलेला आहे. हा मुळासहित आपण हिरवा चारा खाऊ घालतो गुरांना, की जेणेकरून दूध पण वाढतंय, फॅट पण वाढतोय आणि घरच्या घरात आपल्याला हिरवा चारा तयार भेटतोय. हा पूर्ण सेटअप आहे. ह्या सेटअपमध्ये आपण हिरवा चारा तयार करू शकतोय आणि हे पूर्ण स्वयंचलित आहे, स्वयं ऑटोमॅटिक आहे. त्यासाठी हे कंट्रोलर आहे आणि हे पूर्ण सोलर ऑपरेटेड आहे. बॅटरीवरती 4 ते 5 दिवसाचा बॅटरी बॅकअप भेटतो तो आपल्याला. यामध्ये on time off time set करायचं प्रोव्हिजन आहे. आपण ऑन टाईम ऑफ टाईम यामध्ये सेट करू शकतो. इथे मोटर दिलेली आहे. तुम्हाला वाटत असेल हा चाराची प्रोसेस काय आहे, तर आपण पहिल्या दिवशी काय करतो, 2.5 ते 3 किलो मका भिजत ठेवायची आहे. भिजत ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण त्याला पोत्यामध्ये ठेवतो आणि तिसऱ्या दिवशी जेव्हा मोड आलेली मका आहे ती आपण अशी ट्रेमध्ये पसरून ठेवतो. पसरून ठेवल्यानंतर आपण हे स्ट्रक्चरमध्ये हे ट्रे ठेवून देतो. इथे फॉगर्स लागलेले असतात की जे दर 2 तासाला 1 मिनटं स्प्रे करता पाणी, बाकी सगळं ऑटोमॅटिक पाणी स्प्रे होतं आणि आपल्याला 8 ते 10 दिवसामध्ये हिरवा चारा भेटतो. सध्या हा जो चारा आहे हा 5 दिवसाचा चारा आहे. अजून 4 ते 5 दिवसानंतर हा 1 फुटापर्यंत वाढ होईल याची. तर हा चारा, हिरवा चारा उगवायची पद्धत कशी वाटली तुम्हाला नक्की कळवा.
आपलं मशीन आजच बुक करण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि गुरांना नियमित चारा पुरवण्याच्या प्रश्नाला पूर्णविराम द्या. AgroStudio, your innovation partner.